नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
आपल्या मागच्या पिढ्या दुष्काळात गेल्या, पण इथून पुढच्या पिढ्या दुष्काळात जाऊ नये यासाठी निरा-देवधर प्रकल्पाचा ध्यास खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी घेतला होता. मागच्या निवडणुकीत दिलेल्या शब्दाप्रमाणे त्यांनी आपला शब्द पूर्ण केला आहे. त्यामुळेच त्यांना विरोध करण्यासाठी प्रस्थापित लोक एकत्र आले आहेत. त्यामुळे लोकात संभ्रम निर्माण झाला आहे. पण खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच निवडून आणण्याचा चंग देखील जनतेने बांधला आहे, असं मत निरा-देवधर संघर्ष समितीचे अध्यक्ष तथा भाजपचे माळशिरस तालुका संयोजन प्रमुख बाळासाहेब सरगर यांनी बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांच्याशी संवाद साधताना व्यक्त केले आहे.
सध्या लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रासह देशामध्ये चर्चेत असणारा माढा लोकसभा मतदारसंघ हा चर्चेत आलेला आहे आणि या ठिकाणी महायुतीचे अधिकृत उमेदवार माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी मिळालेली आहे. आता सध्या तसं पाहिलं तर हा माळशिरस विधानसभा मतदारसंघ हा माढा लोकसभा मतदारसंघामध्ये येतोय आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं जो प्रलंबित अनेक दिवसाचा पाण्याचा प्रश्न होता निरा देवधरचा, त्या निरा देवधरचा प्रश्न सोडवल्यामुळं या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं पाण्याचा प्रश्न कसा आहे, पाणी पेटलं का काय हे आपण जाणून घेऊया. या ठिकाणी खऱ्या अर्थानं ज्यांनी या निरा देवधरसाठी संघर्ष केला आणि सध्याचे माळशिरस तालुका संयोजन प्रमुख आहेत, भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आहेत बाळासाहेब सरगर, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्ते, तुमचं बारामती झटक्यामध्ये सर स्वागत आहे. आता सध्या ही लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे, विविध विषयावर राजकारण सुरू आहे. मग आता सध्या तुमची नेमकी प्रचाराची दिशा कशी आहे?
आता माढा लोकसभेतलं मतदान आणि इलेक्शनची प्रक्रिया चालू झाल्यापासून माळशिरस तालुक्यातील सर्वसामान्यामध्ये की निवडणूक कशी होते, कोण उभा राहिले, कोण कसं करते ह्याच्यावरती सातत्याने चर्चा होती. परंतु ज्यावेळेस आम्ही या पश्चिम भागातील जी दुष्काळी कायम गावं होती किंवा जी नीरा देवधरच्या कार्यक्षेत्रामध्ये गावं येत होती त्या ठिकाणी आम्ही प्रचार करताना तिथल्या लोकांना भावनेपेक्षा किंवा कोण कुठं उभा राहिले, कोण कोणाशी युती केली त्यापेक्षा आपल्या अनेक पिढ्या ज्या मागच्या पिढ्या दुष्काळात गेल्या, इथून पुढच्या पिढ्या त्या दुष्काळामध्ये जाऊ नयेत आणि त्यासाठी ज्यांनी सातत्यानं प्रयत्न केला किंवा ज्यांनी ध्यास घेतला होता की पुढच्या निवडणुकीपर्यंत जर या भागामध्ये पाणी नाही आलं तर मी निवडणुकीला उभा राहणार नाही, असा खासदार साहेबांचा संकल्प होता आणि तो संकल्प त्यांनी आज खऱ्या अर्थानं पूर्ण केला. नुसता पूर्णताकडे नेला नाही तर आज तुम्ही सातत्यानं त्याचा पाठपुरावा करताय की फलटण तालुक्यातील जवळजवळ 17 किलोमीटरचं कॅनलचं काम पूर्ण झालं आहे आणि हे काम दिसत असताना सुद्धा माळशिरस तालुक्यातील ज्या दोन दिग्गज नेत्यांनी एकत्र येऊन ह्या गोरगरीब जनतेला पाणी मिळतंय म्हणून एकत्र आलेत की काय, अशी मनामध्ये धास्ती ह्या आमच्या 22 गावामधल्या लोकांमध्ये आहे. त्यांनी जर खऱ्या अर्थानं निरा देवधरच्या कॅनलसाठी, रेल्वेसाठी एकत्र आले असती तर ह्या लोकांनी स्वागतच केलं असतं. परंतु खासदार पाणी आणते आपल्या पुढच्या पिढ्या सुखी होतील म्हणून ही लोक विरोध करतायत. दुसरं कारण खासदार साहेबांना विरोध करण्यामागं काही नाही असं मला वाटतं.
पण आता हे तुम्ही ज्यावेळेस निरा देवधरचा संघर्ष करत होता त्यावेळेस खरं वाटत होतं का हिला पुढं वाचा फुटेल वगैरे असं?
नाही नाही, निरा देवधरचा 2010 पासून आम्ही संघर्ष करत होतो आणि त्या काळामध्ये जे सत्तेवरती होते त्यावेळेस त्यांनी 2000 पासून 2007 ते 2017 असा पाण्याचा करार केला होता आणि तिचं प्रोसिडिंग आपल्याकडे आहे की त्यावेळेला तत्कालीन आमदार होते राष्ट्रवादी चारी फलटण मान माळशिरस, फलटण माळशिरस आणि बारामती इंदापूर ह्या लोकांनी निर्णय घेतला होता की जोपर्यंत कॅनलची कामं होत नाहीत तोपर्यंत पाणी ह्याच भागाला दिलं जावं. आणि जो कॅनलची कामं होत त्यांनी कॅनलची कामं करण्यासाठी कधी तरतूदच केली नाही किंवा ज्यांनी ह्या तालुक्याचं नेतृत्व केलं त्यांनी एक साधं पत्र पूर्वीच्या काळी पण तुम्ही बघितलं की ह्या पाटबंधारे विभागाकडे कॅनल ची कामं व्हावी ती म्हणून पत्र दिलं. असं पत्र जरी दाखवलं असतं तरी आम्ही त्यांचं स्वागत केलं असतं, परंतु पत्र दिलं नाही. आणि ज्यावेळेस कॅनलची कामं व्हायला लागली किंवा कॅनल होतोय त्यावेळेस खासदार साहेबाच्या भोवती सगळी होती की लोक खासदार साहेब कामाचा आहे, खासदार साहेब काम करतायत, आम्ही दोघं सगळीच कौतुक करत होती. अचानक काय मासे शिकले आम्हाला पण माहीत नाही. आणि आज दोघंही मिळून खासदार साहेबाला विरोध करतात. खासदार साहेबाला व्यक्तीशी विरोध केला असता तर आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, परंतु केवळ खासदार साहेब ह्या 22 गावातील लोकांचं भलं करतायत म्हणूनच ही लोक त्यांना विरोध करतात असा माझा आरोप आहे.
आता मला एक सांगा, ही दोन एकत्र आल्यानंतर ज्यांना पाणी मिळतंय त्या शेतकऱ्यांची भावना काय आहे, ते नेमकं काय म्हणतात तुम्ही प्रचाराला गेल्यानंतर?
आज ती लोक खऱ्या अर्थानं भावनिक झाले की लोकांना वाटतंय की समजा गेले अनेक वर्ष या तालुक्यामध्ये मोहिते पाटील परिवाराचं सत्ता होती, काही अंशी उत्तमराव जानकर साहेबांची बी सत्ता होती, दोघं बी दिग्गज आहेत. आता तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ते सगळे बघतात या, त्यांना कल्पना आली या की हे दोघं एकत्र येऊन त्या दोघांनीही कधीच ह्या प्रश्नासाठी त्यांनी आवाज उठवला नाही, कधी आंदोलन केलं तुम्ही बी बघितलं नाही. आम्ही आंदोलन करून ह्या लोकांसाठी पाणी येते आणि ज्यावेळेस ही दोन्ही लोक दोघांच्या बी अजेंड्यामध्ये निरा देवधरच्या प्रश्नाविषयी त्यांनी आतापर्यंतची भाषणं काढा, एका बी भाषणामध्ये की कॅनलचं काम व्हावं असं दोघांची इच्छा नाही. मग लोकांना असं वाटतं की आपण ह्यांच्या मागं अनेक वर्ष राहिलो किंवा दुसरी बाजू दोन पार्ट्या गावोगाव असतात, दुसऱ्या पार्टीला वाटतं की आम्ही चेअरमन साहेबाचं समर्थन केलं, मग चेअरमन साहेबांनी तरी मोहिते पाटलाकडे एकत्र येताना की साहेब आपण दोघं मिळून निरा देवधरचं काम करू असं कधी म्हणलेच नाही.
आणि ह्या दोघांना बी सत्तेसाठी कोणाला आमदार व्हायचं आहे, कोणाला खासदार व्हायचं, दोघांनाही खासदार व्हायचं आहे, आमदार व्हायचं आहे, हा त्यांचा व्यक्तिशः भाग झाला की त्यांनी पुढच्या पिढीत जसं चेअरमन साहेबाला वाटते माझा आमदार हो, माझा मुलगा पुढं भविष्यात आमदार हो, आता विजयसिंह मोहिते पाटील आमदार होते, रणजितदादा खासदार होते, आज धैर्यशील खासदार होते, असे त्यांना वाटते. परंतु आमच्या भागातल्या लोकांना वाटते की माझा मुलगा शेतकरी होता, त्याची मेंढरा घर जात होता, त्यांना तरी कधीतरी शेतात येऊन चांगल्या गाडीत फिरावं, चांगल्या घरात राहावं, असं त्याचं स्वप्न आहे. पण ही दोघं मिळून त्या स्वप्नावरती पाणी फिरवत आहेत आणि खासदार साहेब करतात त्या कामाला विरोध करतात. ह्या लोकांचे शल्य ह्या लोकांच्या मनामध्ये आज आहे.
आपण पाहिलं की हे बाळासाहेब सरगर होते. नीरा देवधर संघर्ष समितीमध्ये त्यांनी या कॅनलच्या साठी म्हणून आंदोलनं केली, मोर्चे केले आणि त्यांचा आता ह्या माळशिरस तालुक्यामध्ये जे दोन राजकीय गट एकत्र आलेत त्या गटामध्ये ह्यांचा थेटच आरोप आहे की हे आलेले जे आहेत हे काय पाण्याच्या प्रश्नासाठी आलेले नाहीत, स्वार्थासाठी आलेले आहेत. त्यामुळं तुम्ही ज्या काय तुमच्या प्रतिक्रिया भावना यामध्ये हे केल्या त्या आम्ही समाज माध्यमातून जनतेसमोर पाठवू. अजून तुम्हाला काय याविषयी काय बोलायचं?
बोलण्यासारखं बरंच आहे, परंतु आता सध्या तरी एवढंच बोलूया की जेव्हा काही त्यांच्या प्रतिक्रिया आल्या, खरंच त्यांनी काय केलंय त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण बोलूया. अजून 2-3 दिवसाचा कालावधी आहे. खरंच त्यांना जर वाटत असलं की तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जर ही प्रतिक्रिया त्यांना खटकत असेल किंवा मी काही चुकीचा आरोप करत असेल तर ती उद्याला त्याचं स्पष्टीकरण देतील. जर खरंच त्यांचा आरोप असेल तर 100% स्पष्टीकरण देतील. दोघं मिळून हे लोकांचं नुकसान करत तरी प्रतिक्रिया देणार नाहीत असा माझा पण म्हणजे मला आत्मविश्वास आहे. त्यामुळं तुम्ही त्यांच्या प्रतिक्रिया जर त्यांना खरंच ह्या भागाबद्दल प्रेम असेल तर प्रतिक्रिया देतील, खरंच ह्यांना नुकसान करत प्रतिक्रिया देणार नाहीत असा आरोप आहे माझा.
धन्यवाद. आपण पाहिलं की हे बाळासाहेब सरगरांनी दिलेली प्रतिक्रिया आहे. तुम्ही आलात आणि तुमच्या ज्या काय प्रतिक्रिया भावना दिल्या त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
राम राम.